नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका अत्यंत चांगल्या आणि गुणकारी अशा आयुर्वेदिक औषधाचा रिव्ह्यू देणार आहे. मित्रांनो, हे औषध प्रत्येक घरात नेहमीच उपलब्ध असायला पाहिजे, कारण पचनसंस्थेच्या बऱ्याच आजारांवर हे औषध खूप चांगले काम करते. हे औषध आहे मातुलुंगा रसायन म्हणजेच मादीफल रसायन. कोणत्याही आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात हे औषध सहज मिळू शकते. चला पाहूयात या औषधाचे फायदे कोणते आहेत. मातुलुंगा रसायन म्हणजेच मादीफल रसायनाचे फायदे. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये मातुलुंगा रसायन हे एक उत्तम रसायन म्हणजेच शरीराचे पोषण करणारे, वृद्धत्व कमी करणारे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे औषध मानले जाते. मातुलुंगा रसायन या औषधामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि शरीराला मजबूती देणारे घटक असतात. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. सर्दी, ताप, व्हायरल संसर्ग किंवा हवामान बदलामुळे होणारे आजार कमी होतात. मातुलुंगा रसायनामध्ये असणारे घटक पचनक्रिया सुधारायला मदत करतात. या औषधामुळे अन्न व्यवस्थित पचते, पोटात जडपणा राहत नाही, गॅस होणे आणि पोट फुगण्याचा त्रास कमी होतो. शिवाय जे लोक सतत अपचन किंवा अजीर्णाने त्रस्त असतात त्यांच्यासाठी हे फार उपयुक्त आहे. आयुर्वेदामध्ये शरीरातील त्रिदोष संतुलित ठेवणे फार महत्त्वाचे आहे. मातुलुंगा रसायन कफ, पित्त आणि वात या तीनही दोषांवर प्रभावी परिणाम करतं. त्यामुळे शरीर हलकं वाटतं आणि थकवा कमी होतो. मित्रांनो, हे औषध खोकला, घशातील खवखव, सर्दी किंवा दम्याची सौम्य लक्षणे कमी करायला मदत करते. छातीमध्ये जमा होणारा कफ मोकळा करते, ज्यामुळे श्वास मोकळेपणाने घेता येतो. हे औषध नियमितपणे घेतल्यामुळे शरीर डिटॉक्स व्हायला मदत मिळते, तसेच रक्तशुद्धीसुद्धा होते. रक्तशुद्धीमुळे याचा थेट परिणाम त्वचेवर होतो. चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते, पिंपल्स किंवा त्वचेवरील डाग कमी होतात आणि एकूणच त्वचेचे आरोग्य सुधारते. मित्रांनो, रोजच्या शारीरिक श्रमामुळे स्नायूंना येणारा थकवा आणि कमजोरी कमी होते आणि त्यामुळे शरीर हलके वाटते, तसेच एनर्जी येते. यामुळे व्यायाम किंवा शारीरिक काम करणाऱ्यांसाठी हे रसायन फायदेशीर ठरते. मित्रांनो, जर शरीरात पित्त वाढले असेल तर मातुलुंगा रसायन नियमितपणे घेतल्याने पित्ताचा त्रास कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळे पचनसंस्था व्यवस्थित राहते. हे रसायन हृदयाला मजबूत करते, रक्ताभिसरण सुधारते आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करते. तसेच हृदयावरील ताण कमी होतो आणि हृदयक्रिया सुरळीत राहते. मित्रांनो, हे औषध शरीरामध्ये जमा होणारे विषारी घटक म्हणजेच टॉक्झिन बाहेर टाकण्याची क्षमता वाढवते. त्यामुळे यकृत आणि मूत्रमार्गाचे आरोग्य चांगले राहते, तसेच त्वचा आणि शरीरातील जडपणा कमी होतो.
मातुलुंगा रसायन नियमितपणे पिल्याने शरीर निरोगी राहते आणि त्यामुळे मानसिक तणाव कमी होतो. अंगात थकवा राहत नाही, त्यामुळे मन प्रसन्न राहते. तणाव, चिडचिड, चिंता यावर अप्रत्यक्षपणे फायदा होतो. मंडळी, गर्भवती स्त्रियांनी सुद्धा तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने हे औषध घेतल्यावर त्यांना खूप चांगला फायदा होतो. आता आपण पाहूयात मातुलुंगा रसायन हे औषध कसे घ्यायचे आहे. मित्रांनो, रोज सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर एक ते दोन चमचे औषध एक कप कोमट पाण्यात टाकून प्यायचे आहे. हे औषध नियमितपणे घेतल्यास काहीच हरकत नाही, पण जर त्रास कमी झाला असेल तर मात्र काही पथ्य पाळून हे औषध बंद केले तरी चालते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.